नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे उज्जैन मार्केटमध्ये. माझा आज उज्जैनचा दुसरा दिवस आहे. मी उज्जैनमध्ये आले होते. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं. तर उज्जैन मार्केटमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे आपण पाहणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर उज्जैन मार्केटमध्ये तुम्हाला बांगड्या, खूप छान अशा बांगड्यांचं कलेक्शन मिळणार आहे, ते पण फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये. त्यानंतर जूटच्या छोट्या छोट्या बॅग आहेत. त्यानंतर खूप साऱ्या बॅगमध्ये तर खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला उज्जैन मार्केटमध्ये मिळतील. त्यानंतर मंगळसूत्र आहेत, छोटे छोटे नेकलेस आहेत, हे तुम्हाला उज्जैन मार्केटमध्ये स्वस्त प्राईजमध्ये मिळणार आहेत. त्यानंतर बॅग्समध्ये तर खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला उज्जैन मार्केटमध्ये पाहायला मिळतील. तर मी घेतली होती जूटची छोटीशी बॅग, जे मला मोबाईल आणि पॉकेट ठेवायला इझी पडेल असं मी जूटची छोटीशी बॅग घेतली होती. त्यामुळे मला फिरण्यासाठी खूप इझी पडेल आणि मी इझिली फिरू शकते. तर मी ही बॅग घेतली. त्यानंतर मी गेले बांगड्या घेण्यासाठी. बांगड्या पण मी घेतल्या फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये. त्यानंतर या फोटो फ्रेम तुम्हाला मिळणार आहेत, 50 रुपयापासून स्टार्ट होतात ते 100 रुपये, 150 रुपये, त्यानंतर 200 रुपयाच्या अशा ह्या फोटो फ्रेम तुम्हाला महाकालच्या मिळतील आणि एकदम छान क्वालिटीच्या फोटो फ्रेम तुम्हाला उज्जैन मार्केटमध्ये मिळणार आहेत. त्यानंतर हे मोबाईलचे पाऊच आहेत, हे 100 रुपयापासून स्टार्ट आहेत ते 200 रुपयापर्यंत तुम्हाला मिळणार आहेत आणि खूप छान क्वालिटी आहे आणि खूप छान वर्क केलेलं आहे यावर. तर मोबाईल पाऊच आहेत, तुम्ही यामध्ये मोबाईल ठेवू शकता. त्यानंतर कडे भेटले आहेत, हे मुलं किंवा मुली कडे घालू शकता. महाकालचं लिहिलेलं असे कडे आहेत. त्यानंतर ओम लिहिलेलं कडे आहेत, गोल्डनमध्ये, सिल्वरमध्ये असे दोन ऑप्शन्स तुम्हाला कड्यांमध्ये मिळणार आहेत आणि याची प्राईस 50 रुपयापासून सुरुवात आहे ते 100 रुपयापर्यंत मिळतील. लहान मुलांचे पण कडे आहेत, जे लहान मुलांना तुम्हाला घालायचे असतील कडे ते पण तुम्हाला मिळतील. त्यानंतर हे मोत्यांचे नेकलेस आपण पाहणार आहोत. लॉंगमध्ये, शॉर्टमध्ये तुम्हाला मोत्यांचे नेकलेस मिळतील. यांची प्राईस 50 ते 100 रुपयापर्यंत आहे. जर छोटा घेता तर 50 रुपयात आणि मोठं घेता तर तुम्हाला 100 रुपयात मिळणार आहेत. आणि खूप छान डिझाईन असलेले हे पेंडंट तुम्हाला स्वस्त दरात उज्जैन मार्केटमध्ये मिळणार आहेत. त्यानंतर मी गेले टी शर्ट्समध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत. महाकाल नावाने लिहिलेलं, ओम नमः शिवाय लिहिलेलं असं टी शर्ट्स पण तुम्हाला 50 रुपयापासून ते 200 ते 300 रुपयाप्रमाणे मिळतील. ते पण साईजनुसार प्राईस वाढत जाते. तर तुम्हाला ह्या टी शर्ट्स पण मिळतील, कॉटनमध्ये मिळतील किंवा दुसरा कपडा असते त्याच्यामध्ये पण मिळतील. तर कुर्ते मिळतील ओम नमः शिवाय लिहिलेले, त्याच्यानंतर जय महाकाल लिहिलेले कुर्ते आहेत ते पण तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर मी गेले मंगळसूत्र बघायला. तर छोटे मंगळसूत्र आहेत ते तुम्हाला 100 रुपये, 50 रुपये अशा प्राइजेसमध्ये मिळतील. जशी डिझाईन आहे, जर मोठी डिझाईन असेल, पेंडेंट मोठं असेल तर 100 रुपये आणि छोटं पेंडंट असेल तर तुम्हाला 50 रुपयात तुम्हाला उज्जैन मार्केटमध्ये मिळून जाईल. तर हा मार्केट कुठे आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मंदिराजवळच हे मार्केट आहे, एकदम जवळ तुम्हाला हे मार्केट मिळणार आहे. त्यानंतर हे मोत्यांचे नेकलेस तुम्हाला मिळणार आहेत उज्जैन मार्केटमध्ये फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये. तर जास्त महागही नाहीत आणि जास्त स्वस्त पण नाही मिळणार. तर 100 रुपये एकदम प्राईस जी आपल्याकडे पण 100 रुपयातच मिळते, तर 100 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आणि पेंडंट खूप छान आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहेत. तर असे पेंडंट तुम्हाला फक्त आणि फक्त 100 रुपयात मिळणार आहे. आणि हे मंगळसूत्र आहे हे 50 रुपयात मिळणार आहे. हे मी घेतलेलं आहे मंगळसूत्र, मी 50 रुपयात हे घेतलेलं आहे. खूप छान क्वालिटी आहे आणि छान आहे मंगळसूत्र. तर 50 रुपयात हे तुम्हाला मंगळसूत्र मिळणार आहे. त्यानंतर खूप छान असे नेकलेस आहेत ते 100 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. छोटे मंगळसूत्र आहेत तेही 50 रुपयात मिळणार आहेत. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे टी शर्टमध्ये तर खूप सारे ऑप्शन आहेत. छोटे कुर्ते आहेत त्यामध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत. आणि लहान मुलांची खेळणी तर देवा ठिकाणी खूप सारी मिळतात. त्यानंतर डमरू आहेत, डमरू आपल्याला फक्त आणि फक्त 50 रुपयात मिळणार आहेत. आणि बांगड्या पण तुम्हाला सगळ्या 50 रुपयात, ह्या जेवढ्या बांगड्या तुम्हाला दिसत आहेत व्हिडिओमध्ये, ह्या कोणतीही क्वालिटीच्या बांगड्या घ्या तुम्ही, 50 रुपयात तुम्हाला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.